महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B24 तास, रहा सर्वात पुढे.
आपण आहोत निलंगा मतदार बांधवांनो, आपण आहोत निलंगा विधानसभा मतदारसंघातील जे देवणी तालुका आहे त्याचा शेवटचा जो भाग आहे नदीपात्राचा, त्यामध्ये आज सिंधीकामठ ग्रामपंचायतच्या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण होऊ घातलेली जी विधानसभा आहे अतिशय अतितटीची होत असताना आपण या सिंधीकामठ गावामध्ये नेमका कौल काय आहे, जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता या ठिकाणी सर्व गावाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा नेमका कौल काय आहे. जरांगे पाटील म्हणत म्हणत शेवटी.
जरांगे पाटील.
हो ना मग.
मराठा. ज्यानं आरक्षणाला त्रास दिले त्याला आपण पाडायचं.
हा, ठळक ठळक बोला डायरेक्ट
ना.
मतदान आम्ही सांगणार नाही जरांगे पाटील म्हणल्याशिवाय.
जे सत्तेवर होते, जे आरक्षणाला विरोध केले त्यांना सांगितल्यास आम्ही सुपडा साफ
महायुतीचा म्हणाले.
आंदोलनाच्या टायमाला विरोध केलेला आहे त्या लोकांना आम्ही सुपडा साफ त्या
करणार.
हो ना, हा. हे एवढंही बोललं तर बस झालं.
जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे.
जरांगे पाटील जे सांगितले.
जे जे सांगितलेलं आहे ते सुपडा पार साफ करायचा आहे. हां, मराठी एवढे आमदार आहेत, खासदार आहेत, कशासाठी तो निलंगेकर, संभाजीराव निलंगेकर आहेत, काय करतात ते आमच्यासाठी?
आमचा मुद्दा एक पण उचलला
हा? एक पण आतापर्यंत एकदा देखील का पिवळे फेटे बांधण्यासाठी आहे का? फक्त एकाच समाजाबद्दल आहे का?
दुसरा समाज
आमदार म्हणल्यानंतर कशासाठी बसलेले आहे त्यांनी? हा, सीटवर बसले कशासाठी त्यांनी? हा, त्या टायमाला शपथविधी घेते घेते ना, काय म्हणलं जातं?
मग
आम्ही कोणत्या आरक्षणाबद्दल ह्याच्या जाती जमात याबद्दल बोलणार नाही.
हो.
का मग आता हे करतात त्यांनी स्वतःहून, म्हणजे त्यांनी स्वतः जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करायला लागल्यात का?
बरोबर.
का गरीब जनता, ह्या गरीब जनतेच्या पाठीमाग कोण आहे ना? शेतकऱ्याला भाव भेटत नाही. आता तुम्हाला निवडणूक आली म्हणजे तुम्हाला फक्त 1,500 रुपये द्यायचं सुचतं का? शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव 4,892 रुपये तुम्ही सोयाबीनला हमी भाव दिलेला आहे, का खरेदी होत नाही?
बरोबर.
नंतर फक्त तुम्ही नंतर अनुदान देता म्हणता, काय देता अनुदान? दुधाचं अनुदान आतापर्यंत किती लोकांना पडलेलं आहे? का मला सांगा, किती लोकांना पडलेलं आहे दाखवा मला.
बरोबर आहे.
आजो शिवमंदिरावर तुम्ही हे करता, तुम्ही शिवमंदिरावर, शिवमंदिर गेलं कुठं अरबी समुद्रामधलं? आजो शिवमंदिर बांधून देतो म्हणून अजून त्याच्यावरच पोट भरता का? हा, कोकणातलं हे पुतळा पडला, त्याला बोलून घेतलो तुम्ही, त्याने काय प्रतिक्रिया दिली? हा, काय प्रतिक्रिया दिली त्याने? पैसे एवढे एवढे असं असं कमिशन मला द्यावं लागलं, मला तेवढ्यात हे झालं नाही म्हणून प्रतिक्रिया दिली. त्याची काय चुकी आहे? तुम्हीच फ्रॉडगिरी करता आणि मग नंतर मग त्याला काय हे करता तुम्ही?
आता आता हे झालं राज्य लेवलचं तुमचं.
हा.
आता तुमच्या नेमकं काय?
आमच्या गावात संभाजी पाटलांना रोड दिलेला आहे 1 किलोमीटर, राजू नरसिंगराव पाटील. काय केलं त्यांना? काय विचारू शकत नाही त्याने. बायकोचा त्या एसटीच्या समोरासमोर माझी धडक होणार होती. काय त्याला मेल्यानंतर तुम्ही हे करणार आहे का? विमा 20 लाख रुपये देतील या 5 लाख देतील या 10 लाख देतील, नंतर मेल्यानंतर कुणाला विमा तो?
बरोबर.
कंपनीत आम्ही बी काम केलेलं आहे, 20 लाखाचा विमा घरात निघाल्यापासून, पण नंतर कुणासाठी? हा.
तर अभयदादा साळुंके बद्दल तुमचं मत काय?
नवीन कार्यकर्ता आहे, बरोबर, आम्ही निवडून देऊ. काहीतरी आम्हाला अपेक्षा ना, माणूस निवडून हे करायचं ना आम्हाला.
म्हणजे जनतेचा कौल अभयदादा सोबत आहे.
मग आता ह्यांनी 3 वेळा हे केले, 2 वेळा, मग त्यांच्या काय कौल द्यावं ह्यांना?
हो ना.
हा, कोणत्या ह्याच्यात मला सांगा, बोरोच्या टाकीचं इथं जलसिंचन ह्याच्यासाठी कशासाठी फोटो लावता तुम्ही इथं आणून? हा,
टाकी बोरोलची आणि सिंधिकामधला फोटो.
सिंधिकामधला फोटो काय गरज आहे?
ठीक आहे, धन्यवाद.
विधानसभा मतदारसंघामध्ये या भागामध्ये देवणी तालुक्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांनी जे आपल्याला प्रगती करून दाखवलेली आहे, एका वर्षामध्ये 8 साठवण तलाव करून दिले देवणी तालुक्यात, म्हणून आमचा भाग सुजलाम सुफलाम झालेला आहे. नसता पहिलं रानमिरच्या, कुरडू, बरबडा अशी परिस्थिती आमच्या भागात होती. पहिलं हायब्रिड पिकत होतं, आता जिकडं बघतील तिकडं नंदनवन झालेलं आहे. म्हणून यावेळेस आमच्या येथील गावातील मतदार सर्व देशमुख फॅमिलीच्या बाजूनं अभयदादा साळुंके यांना मतदान करणार आहेत.
मराठा लाख मराठा काय म्हणायचं आहे ते म्हणा.
नाही, तुम्ही
आमचं मत जरांगे पाटील ज्यांना म्हणतील त्यांना आहे. म्हणजे आमच्या समाजाला आरक्षणच नाही. आमचे लेकरं हे मराठा समाजामधले अजिबात आमचे आमदार साहेबांनी कधीच मराठा
मराठा समाजाला आरक्षण आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, बाकी काय नाही.
केलं उचललेलं नाही.
जरांगे पाटील जे म्हणतील त्यांना करणार.
मराठा समाज मागं ठेवलाय त्याने. आम्हाला आरक्षण पाहिजे.
15 महिने झाले, 15 महिन्यापासून आम्ही बघतो.
आमची मुलं शिकले, कुठं नोकरीला लावले सांगा? नाहीच लावले.
म्हणजे विद्यमान आमदाराच्या विरोधात तुमचं मत आहे.
शिक्षणात आरक्षण नाही आम्हाला.
कशातच आरक्षण नाही, नोकरीत नाही, शिक्षणात.
आणि या शेतकऱ्याची परिस्थिती बी नाही, पिकाला भावच नाही.
भाव, सोयाबीनला भाव काय सांगा मला?
हेच नाही.
काहीच नाही.
आज 5 लेकर आहेत माझ्या घरी कुटुंबामध्ये, दोघा भावाच्या फॅमिलीमध्ये 5 लेकर आहेत.
आहे का? सोयाबीनला भाव आहे का सांगा?
तेवढं शिकवायला पैसे कुठले आणावं?
अहो, आम्हाला राशन कुपिन द्यायला आरक्षण लागणार. आम्हाला लेकर
जे जरांगे
सोयाबीनला भाव आहे का? नाही. सोयाबीनला भाव दिलेत का? नाही. आणि इकडे तेलाचे भाव वाढून ठेवले.
हो ना.
जीएसटी 18 करून टाकले.
आम्हाला आरक्षण पाहिजे.
आमचा आरक्षणाशी मुद्दा
मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. आमचा मुद्दा एकच की मराठा समाजाला आरक्षण.
10 रुपयाचे साबण घ्यायचं म्हटलं तर 1 रुपये 80 पैसे आमचे जीएसटी चाललंय.
मग मराठा समाजाला आरक्षण कोण देईल असं तुम्हाला वाटते?
त्याच्यातूनच,
शरद पवारने द्यायला पाहिजे तर 2094ला त्यानं कायदा आणला, त्यानंच रद्द केला. एक नंबरचा चोर शरद पवार आहे. हा, त्याच्या मागे सर्व काँग्रेस पार्टी चोर आहे. 70 वर्ष राज केलं, काय केलं हो त्याने आतापर्यंत? हा?
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
70 वर्ष राज केले. इथं बंधारा केले. त्यांना कुणाला काही विलासराव देशमुख हे
आपण जगला नाही तर पाकिस्तान सारखं आपण कटोरा घेऊन मागावं लागला. तुम्हाला अजून माहित नाही ते टेक्नॉलॉजी. हा, मेन मनमोहन सिंगने आणली हे करून, त्याच्यावर हे चाललंय. आणि हा? इथे आमच्या शेतात कुरडू पिकत नव्हती हो. सिंधीमा कुरडू कुरडू त्यांनी पाझर तलाव केलं, इथं साठवण हे आपलं कोल्हापूर बंधारा बांधिला, इथं तळप केलं. अजून काय पाहिजे? साठवण तलाव केले, विलासरावने ऊस आपलं कारखाने आणून दिले. नाही तर आम्हाला काय कुठं जावं लागतं, इकडे खांडरकडे जावं लागतं. हा? नाही, कोण म्हणलं ती? तुम्हाला माहित असेल तर बोला, नाही तर बोलू नका. तळे बांधले. कुठे आले पैसे तुम्ही? किती साठवण झाले? एखाद्या नाव तुला बदनाम करू नका. ते वैयक्तिक बोला. आमच्या गावाला केलं ते.
बरं, त्यांचे कारखाने राहत नव्हते देशमुखाचे, तर ऊसच जात
ऊस जात नव्हता. का देत होतो तुम्ही?
होतो कुठून?
ऊस बी जात नव्हता. त्याने सगळं करून दिलं आपल्या.
देशमुखाचे कारखाने झाले म्हणून तर पैसे
देशमुखाचे कारखाने झाले म्हणून आम्ही इथं सगळं ऊस लावला होता. तेव्हा काय इथं पाटबंधारा आता पाणी आहे.
घातले काही बोतला घातले, परेशान झाले लोक. 2-2 वर्ष पैसे आले.
पाठवण आहे. काय सांगा तुम्हाला, काय करून दिलं तुम्हाला?